नमस्कार मित्रांनो, मी सर्परक्षक Suraj Kapadi. आपल्याला दहा ते बारा दिवसा अगोदर एक कवड्याचे अंडे भेटलेले होते आपल्या एका घरात आणि ती आपण मस्तपैकी एका बरणीमध्ये माती टाकून आणि माती आपण मस्त पुरले होते त्यांना, अर्धे हाफ हाफ पुरले होते आपण. तर खूप दिवसातून आम्ही पण खूप एक्साइट होतो आणि फायनल त्याच्यातून दोन कवड्या साप बाहेर निघलेले आहेत. तर आपण त्याला निसर्गाच्या अवस्थेमध्ये सोडून देत आहोत. आपण बघू शकता हे दोन कवड्या साप. तर आपण त्याला आता इथं इथे सोडून देत आहोत.